जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता, तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
तर या सगळेजण मस्त जेवायला वावरामध्ये दुपारची टाइम झालेला आहे आणि आता बसलेलो आहे आता आम्ही जेवायला.
तर तुम्हाला माहीतच होतं की आमच्या शेंगा काढायचं चालू आहे आणि आता दुपार झाली होती, म्हणलं चला जेवायचा वेळ झालेला आहे, तर बसलेलो आहे सगळेजण जेवण करायला. आज काय काय आणलं ताई?
आज पाय ना काय काय आज वरण आहे.
वरण भात, मिरची, शेव पण आणली आज.
हा मग सोनपापडी आली ना आज जेवायला.
हा ना, पापडी पण आली
हा, याच्यात पोळ्या आहे ना. शंभर कोणी आणलं सोनपापडी?
आज. शेव सोबत खायला कांदा टमाटर दोन्ही पण आणेल पा.
आपल्याला खायचं की
कालच आहे. हा
खायचं का?
ठेवते
विळा ग,
कांदा ते नंतर कापला.
मम्मी तीन बनवेले.
एक एक याच्यात चमचा नाही नेला का? आणलेला ना
चमचा आणलेला आहे ना. तर बघा आज मस्त असा मेनू आहे आमचा. वरण भात सकाळी बनवला होता, मिरची बी आणली किती मोठी. आज लोणचं नाही आणलं बरं का ग.
लोणचं नाही बरं झालं, आवळ ते पण येले.
हा ना मग. तर या सगळेजण मस्त जेवायला. आणि आज ऊन नाही, एकदम मस्त शिरळ पडेल.
आबळच कितकं येऊ राहिलं.
हम्म
काल ऊन होत जादा,
काल जास्त ऊन होत,
काल जास्त ऊन होतं.
आज काहीच नाही.
आज काहीच नाही. पाऊस येतो काय कोण आज?
काय माहिती आता काय होत.
पाऊस काय माहित आता.
घमेल कशाला ते मुंग्यावर त्याच्यात लई.
चला घ्या ना वाढून, चला.
चला ना,
हा लगेच प्लेटी नाही आणल्या आज कविता.
आणलं ना ते काय, एक दोन तीन
हा ही दे एक प्लेट आहे ना वरती.
हा म्हणून
सोनपापडी तुला जेवायचं दादू?
काय काय तुला सोनपापडे?
वरण भात,
वरण भात
वरण भात का वरण चपाती?
वलन चपाती.
वरण चपाती.
वरण चपाती, भेळ खायची का? नाही.
भेळ नाही खायची.
भेळ नाही आवडत तिला.
मिरची
घरी पण दिली मी, तिने खाल्लीच नाही.
वावरात आहे ना दोन चार गाच वाढव जाते बरं पण आहे ना.
आणि मग
<laughs> तर ना मग काल मी वावरामध्ये म्हणजे काही विषय का,
काल लय जेवले तुम्ही वहिन्यानं.
काल काय भाजी होती?
काल मटकी.
काल काळी मटकी,
हा काल काळी मटकी होती.
काल बाजरीची भाकरी होत्या, आज चपात्या बनवल्या.
आज चपाती. मग एक दिवस असं एक दिवस तसं.
दररोज दररोज खाऊन कंटाळा येतो ना ग.
हा ना, मग तिखट वरण केलं.
आपल्याला कोणला नाही येत, पण सोनपापडीच पप्पाला लय जीवावर येतं बाजरी भाकर खायचं.
हा मग आता कंटाळा येत असते कोणती पण गोष्ट एकदा एकदा खाल्ली मग काय बरं आहे.
ते बसले जेवायला, त्यांचं काय चाललं का काय.
काय झाले कोण खायचं खरं?
खूप
खोबरं खोबरं त्या प्लेटीत टाक.
मी
हा तू आणि पप्पा एकत्र जेव सोनपापडी.
बरं जाऊन मी मा मा सेपरेट बसलो.
बरं घ्या तुम्हाला.
मला दे.
सोनपापडी
चला प्लेट तर लय भारी आज.
हा बरं
मग त्याला वावरत असंच
झाकण नाही डायरेक्ट.
मग वावरात आले असंच राहतं.
राहत.
चला चला,
बरं आहे ना.
एवढ्यांना एवढ्या प्लेट इकडून आणायच्या.
समोर तुला याच्यात देऊ का छोट्या ह्याच्यात?
तुम्हाला काय देऊ
मला दे
वरण भात देऊ का?
प्लेटीत?
याच्यातच दे मग,
मग वरणपोळी देऊ का?
मग घ्या मग ते एक झाकण घ्या ना ताई.
याच्यातच घेतो.
हा किती काय
त्याच्यात चुरून घ्या डायरेक्ट.
कागद नाही का ग यांना?
हा
अहो तुम्हाला ती पोळी ना त्या ह्याच्यात ठेवली नाही, त्याच्यात घ्या आणि ते झाकण द्या मला.
चुरून घ्या ना भाऊ, काल लय भूक लागली ती.
तुला घेऊन दे, माल सुरू घ्यायचं.
हा ना मग वरण सोबत चुरूनच चांगलं लागतं.
मग नाही का?
मला नाही घ्यायचं त्याच्यात प्लेटीत घेतो.
मला घेते मी. नाही ना सोनपापडी लिवरेल याच्यात मी.
त्याच्यात का म्हणून
आहे काय वरणपोळी छोटं छोटं बेस खाली मांडी घाल.
याच्यात दे.
मग सेपरेट सेपरेट का?
घे रे पोळी घे ना.
पाऊस आला का ना आज?
त्याला तशीच घे.
पाऊस आला
पाऊस आला होता बारीक.
पाऊस काय एवढा नाही. नाही नाही काही नाही एवढा.
बारीक आहे काही नाही,
चपाती द्या ना त्यांना. हा ही काय दिली ना हो तुम्हाला,
चपत ठेवेल ना तिथं.
डायरेक्ट घेऊ घे,
डायरेक्ट चुरून घ्या ना.
चुरूनच घेतो मी.
मग काय सोनपापडी बेस ना बाई.
खाली पाहिजे.
वावरामध्ये कोणती भाजी असलीच भारी लागते बरं खायला.
मग बस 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 मांडी घाल.
हा
पाऊस आला का इकडून इकडून बा?
हम्म बारीक आहे पाठीमाग जास्त काही नाही बरं का,
बारीक काही
हा ना, एक तर आपण झाडाखाली पण नाही बसलो, इकडे मोकळ्या वावरात बसलो.
पण मग आता हा ना मी म्हणले तुम्हाला
लय आला जावं लागेल तिकडे आपल्याला.
या इकडं झाडा खाली या.
हा तर तिकडे जायचं का?
नाही नाही एवढं नाही. गेलं ते,
काही नाही अहो एवढं काही नाही.
येईन का?
गेलं गेलं ते.
बस भाऊ जाऊ दे आता.
मी इकडे बसतो.
हा मग
नाही अहो गेलं या द्या तिकडं.
सोनपापडी भूक लागली बाई.
मग
चला बसा तुम्ही.
लगी.
हे काय लगेच पाऊस मागून लयच दिसतो.
बारीक आहे काय ते.
तर बघा आमची सोनपापडी पण आज वावरात आली. काय झालं, पाऊस लागू राहिला? तर थोडा थोडा पाऊस पण यायला लागलेला आहे. ते पाला झाकून ठेवला अंगाव, काही गरज नाही.
नाही काही करायचं नाही, गेलं ते.
तर बघा आम्ही इकडं पाल्याचे गंज मारून ठेवले, उपटून ठेवलेला होता शेंगावर काही. वरण चांगलं झालंय का आज?
तिखट गोड मस्त आंबट वरण भारी.
चांगलं झालंय ना. सोनपापडी चुरून देऊ तुला?
सोनपापडीचं काय चाललं का नाही याच्यातून त्याच्यात त्याच्यातून याच्यात चुरून घ्यायचं घी चुरून आवर. भात किती त्याच्यात थोडा नाही का?
घरी आज नाही आणलो
लोणचं नाही आणला का?
आज लोणचं नाही आणलं, वरण होतं म्हणलं ना का आंबट गोड वरण आहे ना, तर मग ते फक्त मिरची.
मसाल्यात जरा वरण असलं घरी असलं कोणीच खात नाही, आणि आज वावरत सगळ्याला वरण चाललं.
हम्म हम्म पोळी द्यायची का अजून? हं टाकू का याच्यात? हम्म बस का, चुरून घे चांगलं.
आज भत्ता दिला मम्मीने आपल्याला.
हा बरं आहे ना वावरामध्ये मग बरं.
पाऊस येराल जरा थोडा थोडा आज.
हा ना, मध्येच येतो, मध्ये बनवून जाऊ राहिला.
हा ना,
सोनपापडी पण आली आज वावरात जेवायला.
मग दुपारी घरी कधी जेवायला त्यांना हे नाही होत, आणि आज वावरात मस्त चालू आहे.
हा सोनपापडी
शंभर आणायचं ना सोनपापडी तर का ग?
भाऊस लय लवकर झालं.
करलं लवकर झाला.
लवकर आवरला आज.
कम
हे भूकच नव्हती आज.
भत्ता नाही खायचा
मग नाही काय का? का बरं?
मग नाही खायचं, खातो.
आवर आवर, आपल्या संग तोडून झालं पाहिजे बरं का.
काय चालू सोनपापडी
खाय पटपट आवर,
चटणी ते पण आणेल बर का.
खाऊ ना.
सगळं खाऊ दामा दामाने.
हा ना, आज लय आयटम आणेल खायला.
मग काय,
आज लय पटापटा जेवा ना.
तुमचं जेवण लय फास्ट आहे भाऊ, आमचं जरा दमानी.
काय चटणी का?
कायच दमानी.
मग
हा
पप्पा काय पप्पा जेवण लय फास्ट आहे.
सोनपापडी
खायला काय जबर चटणी.
चुलीवरची चटणी भारीच लागती ना.
आजच तळायले, आजच केली ना.
लोणचं बनवत फक्त आता.
नका वरण नाबळ येईल, लोणचं किती डोकन ते
हम्म
मग
दुकान.
त्याला काय होतं?
तर बघा आता सगळेजण चटणी आणि चपातीचा चटणी आणि चपाती खाऊ राहिले सगळेजण.
का तुमचं जेवण झालं होतं ना?
भाऊचं जेवण लय लवकर उरकलं आता, पण चटणीचा वास पाहून डबल जेवायला
पण चटणी पाहिली,
तिने माही चटणी पाहून परत जेवायला बसलं.
बसले. हा ना
मग चटणी आज होईलच तशी एकच नंबर.
लय जबर होता.
भाऊ जाऊ दे, अजून अर्धी चपाती एक्स्ट्रा खा.
नाही, पण मस्त वाट झाली बरं चटणी.
हा ना,
हम्म.
मी केली होती आज चटणी.
मस्त झाली.
ताजी ताजी हिरव्या मिरच्याचे चटणी एकदम भारी लागती.
सोनपापडी नाही खायची का?
तिखट लागत तिले.
तिखट लागती. तर बघा मस्त अशी भेळ आणली ती. तर आता जेवण पण झाले आणि शेव खायचीच सगळ्यांना.
सोनपापडी तर
तर इकडं काय टमाटे आणि कांदा कापायचं चालू आहे.
या सगळेजण मस्त भेळ खायला वावरात. आता जेवण बी झालं आणि आता भेळ खायची मस्त आपल्याला सगळ्यांना.
भाऊ तुम्हाला नाही खायची? भाऊ तर झोपले, आवडत नाही.
मला नाही आवडत होती.
शंभूच्या पप्पांना चालू केलं ना,
भेळ भरला होती काय वावरात?
त्यांनी चालू केलं लगेच.
चालू केली.
कापा दोर कांदा कापा तुम्ही.
असेच बरं आहे उभ्या मोठ्या पोटी.
दे रे.
काय लागत तुम्हाला?
तर बघा आता म्हणजे आम्ही गेलो होतो, <coughs> घरी गेलो होतो, तर मस्त शेव आणि कांदा टमाटे आणले मी घरून.
आणि वावरामध्ये काही बी खायचं म्हणल्यावर एकदमच भारी लागत. त्याच्यातल्या त्याच्यात भेळ आहे म्हणल्यावर मग कवितानी कांदा आणि टमाटर पण आणलं घरून. अ बाई काय लागतं मला सांग बरं? फोन लागतो.
ज्यांना
लंबलेच राहू द्या.
हा थोडं थोडंच आहे.
ज्यांना कोणाला भाकर जात नसेल त्यांनी खरंच वावा देऊन जेवा एक वेळेस.
हा ना,
एकच नंबर.
तुमच्या वाणी एक जेवायचं जेवण नाही करायचं म्हणे, एक चपाती जास्त खायची नाही का?
दोन घास वाढव जातील.
कस काय
हा मग वावरात आले जेवण जास्त जात.
वावरात आले जेवतच माणूस.
मग झालं का नाही ते?
झालं ना, तुम्ही बसा ना, घ्या ना तवर
चला ना लगेच. तुम्हाला पडणीवरच घेते काय हो?
मग ते ताटात हात धुतला ना मी आधी,
हा ना, जाऊ दे, घ्या ना त्याच्यावर पिशवी पण चांगली.
कॅरी बॅग वर घ्या ना.
याची तर काही अडचण नाही.
हा वावरात कशात पण असलं तरी जात.
घरी ताट लागते, तांबे लागते, अलग अलग सगळ्यांना.
प्लेटी लागत्या, तेच त्याची लागते.
घ्या ना कांदा घ्या ना.
वावरात जसं असं जमून जात.
कांदा टमाटर द्या त्यांना,
घ्या ना.
दोनच देते. ताई तुम्हाला घ्या ना, का जेवण जास्त आलं आज?
नाही ग, शेंगा चालूच खायच्या.
वहिनी म्हणजे शेंगा म्हणजे शेंगा सोडीतच नाही वहिनी. खाल्ला खूप खाल्ल्या
मी एकटी खाते, तुम्ही बाकीचे तुम्ही खात नाही का? तुम्ही घे ना.
आम्ही, एवढ्या नाही खात, खातो पण आम्ही एवढ्या नाही खात.
ओली भेळपेक्षा भारी लागू राहिलं बरं का वावरामध्ये आज. नुसता टमाटा आणि कांदा आहे आणि एकदम भारी.
हे किती मिनिटं झाला?
पहिल्यांदा करू
सोनपापडी तुला नाही खायचं पत्ता? अय सोन्या, सोनपापडी पोर आली फोन तिच्या पप्पाचा आता.
खरंच किती भारी लावून राहिली बरं का वल्ली शेव.
हम्म
नुसती शेव आणि कांदा आणि टमाटर पण किती भारी लावून राहिली वावरामध्ये.
मग वावरात काही बी असो एकदम भारी लागत. आणि वावरातलं जेवण म्हणल्यावर एकदमच अलग. वातावरण बी पांकत झालं.
पाऊस मिळतो बरं का आता.
आता नाही येणार पाऊस आता.
अरे बापरे, आता
हम्म, वारं सुटलं. खापाटापाटा तेवढा उपटेला आपला तोडून झाला पाहिजे बरं का.
होईन ना.
होईन ना, हा ना मग.
बहीण नाही तेवढं पाला तोडल्याशिवाय घरी जायचं नाही आज.
<laughs> बरं आहे ना.
आम्ही गेलो लवकर, तुमच्या दोघीच वाटेत राहिले. <laughs>
आणि तुम्ही लवकर जा, आम्ही उशिरा येऊ.
चालेल ना.
आम्ही अं, उशिरा येऊन तुम्ही घरी जाऊन आवरून ठेवा मग सगळं.
हम्म.
आम्ही काही तुम्हाला डबे घेऊन आलो तसे तुम्ही आम्हाला डबे घेऊन या.
बरं होईल ना मग.